नमस्कार. आजचा विषय आपलं स्वतःचं शॉप तुम्हाला चालू करायचं असेल, स्पेशली महिलांसाठी आहे हे, तर त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल. तर शॉप चालू करायचं आहे कुठल्याही प्रकारचं, तुम्ही ॲज अ सॅम्पल सांगते मी, ज्वेलरी शॉप, इमिटेशन ज्वेलरी असते तसं, किंवा कपड्यांचं शॉप, त्याच्यानंतर केटरिंग आहे तसं आहे, किंवा घरगुती ह्या उपयोगाच्या वस्तू आहेत तसं शॉप, कुठल्याही प्रकारचं दुकान उघडायचं असेल तर बेसिक काय काय गोष्टी लागतात ते सांगते. तुम्हाला कुठल्या प्रकारचं उघडायचं ते ठरवा आधी. कुठल्या प्रकारचं म्हणजे तुम्ही जर लेडीज गारमेंटचं शॉप उघडत असाल तर प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला शॉप बघायला लागतील, शॉप ऑन रेंट. आता शॉप शक्यतो ही जे मधले दलाल असतात, ब्रोकर्स असतात, त्यांच्यातर्फे विकली जातात, तर त्यांना तुम्हाला मधलं जे ब्रोकरेज आहे ते द्यावं लागतं. त्याशिवाय मोस्टली व्यवहार होत नाहीत सिटी एरियामध्ये सांगते. अदरवाईज ते मार्केट जाऊन बघा. जर तुम्ही लेडीज कपड्यांचं दुकान किंवा लेडीज गारमेंटचं दुकान विकत रेंटने घेत असाल तर आजूबाजूला जी दुकानं आहेत, ज्या लेनमध्ये जी दुकानं आहेत ती कुठली आहेत त्याचा विचार करा. म्हणजे तुमच्या दुकानात जर लेडीज येणार आहेत तर आसपास जेंट्स कटिंग सलून, चायवाला, टायर पंक्चर, त्याच्यानंतर जेंट्स गारमेंट्स, आणखीन हॉटेल किंवा ढाबा, अशा प्रकारचे आसपास एका म्हणजे सलग लगेच लागून दुकानं नको, कारण तिथे खूप जेंट्स मंडळी असतात, बायका तिथे यायलाच मागत नाहीत. एक ऑकवर्डनेस असतो आपल्या इंडियन वुमन्समध्ये, एक ऑकवर्डनेस असतो की लोक बघतात. हे खूप पार्लर पण तसंच आहे बरं का. पार्लर पण उघडताना आजूबाजूचा एरिया आणि आसपासची दुकानं बघून पार्लर ओपन करा, कारण ह्याचा कस्टमरवर परिणाम होतो. वॉकिंग जे आहे तुमचं ते कुठेतरी त्याला खंड पडतो, इतकं भरपूर वॉकिंग होत नाही. जेव्हा वॉकिंग होईल, तुमच्या दुकानात लोकं येतील, बघतील, चार लोकांना सांगतील, तेव्हा ते दुकान अजून छान रन होणार आहे. त्यामुळे तो एरिया एक बघा. दुसरं मार्केट बघायचं. आसपास लेडीज गारमेंटचं दुकान अजून एक असेल तरीही चालेल, that is the market. की 4-5 दुकानं आहेत कपड्यांची आणि तिथे आपण एक अजून उघडलं तर खरंच चालेल. तुम्हाला वाटेल काय सांगतंय हे असं, पण ते एक मार्केट सेट झालेलं असतं. आणि जर तुमची क्वालिटी वेगळी, शेजारी साड्या विकतात, तुम्ही कुर्तीज विका, वेगळं काहीतरी असतं ना. भले त्याने साड्या विकू दे, तुम्ही साड्या विका, वेगळ्या पॅटर्नच्या विका, तर डेलीवेअर असतील और त्यांच्याकडे पैठण्या असतील, प्रत्येकाचं गिऱ्हाईक आहे आणि प्रत्येकाला सेल आहे. तुम्ही जर सीझनला बघाल, दिवाळी किंवा अशा प्रसंगी बघाल, प्रत्येकाला गिऱ्हाईक आहे. गिऱ्हाईक कुठे नाही असं नाही होतं, पण तुमचं मार्केटचं नॉलेज थोडंसं घेऊन मग दुकान टाकायला घ्या. बरं, दुकान टाकताना पहिले लागतं आपल्याला भांडवल. हे भांडवल असं असलं पाहिजे की सॉरी टू से, पण ते बुडालं तरी तुमच्या लाईफस्टाईलवर इतका फरक पडला नाही पाहिजे, याचाही विचार करून मगच टाका. असं नाही म्हणत मी निगेटिव्ह विचार करते आणि कसं काय बुडेल, नाही. बऱ्याचदा असं होतं, गोष्टी वर्क होत नाही, आपल्या नशिबाचा भाग म्हणा किंवा आपण कुठेतरी कॅल्क्युलेशन करताना चुकलो म्हणा. कोरोना काळ जसा होता, किती जणांची दुकानं बंद पडली ना. तर त्यासाठी एक विचार करून ठोस पावलं उचला. एकदम धाडकन अमाऊंट इन्व्हेस्टमेंट नको, की आपल्याला पण कसं रन करता येतं दुकान हेही बघा. आणि सख्यांनो, माझं स्वतःचं शॉप होतं, मी बरीच वर्ष ते चालवत होते. हँडीक्राफ्टचं शॉप होतं, हँडीक्राफ्ट ज्वेलरी, हँडीक्राफ्ट वस्तू, मी स्वतः पेंट केलेल्या वस्तू, वारली पेंटिंग्स आणि ह्या सगळ्या गोष्टींचं माझं शॉप होतं. आधी छोटं होतं, नंतर ते मी मोठं केलं. या सगळ्याचे फोटो इमेजेस मी तुम्हाला शेवटी देईन आणि हा माझा अनुभवातनं मी तुम्हाला सांगते की काय काय गोष्टी शॉपसाठी कराव्या लागतात. मी एकटी ते रन करत होते आणि दुर्दैवानं ते शॉप बंद झालं, तर ते का झालं हेही तुम्हाला सांगते, पण ते सुरू कसं झालं ते सांगते आधी. माझ्या शॉपची स्टोरी आहे. तर सुरू झालं म्हणजे मिस्टरांना ते चालू करायचं होतं, ते आणि त्यांचा एक पार्टनर असे म्हणून हे चालू करणार होते हँडीक्राफ्टचा. त्यांचे एक मित्र होते, तर ते होलसेलमध्ये त्यांना या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करणार होते आणि मग हे शॉप करणार होते. माझं बाळ लहान होतं, म्हणजे मनू माझा खूप लहान होता त्यावेळेला. मी तर त्याच्यात इन्व्हॉल्व होणं शक्य नव्हतं, कारण मनूला कोण बघणार. पण झालं असं, तो पार्टनर ऐनवेळी बाहेर पडला आहे सगळ्यातनं. उद्या ओपनिंग आणि आज तो पार्टनर म्हणाला मी नाही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत. दुसरी गोष्ट, ह्यांनी जॉबवर सांगितलं की मी आता जॉब ब्रेक करतोय आणि मी माझा स्वतःचा बिझनेस चालू करतोय. तर त्यांच्या मालकांनी त्यांना इन्क्रीमेंट देऊन मोठ्या पोस्टवर टाकलं आणि इन्क्रीमेंट अर्थातच म्हणजे पगार वाढला. या कंडिशनमध्ये ते जॉब सोडणार कसा? झालं, शॉप बघण्यासाठी कोणीही माणूस अवेलेबल नव्हता. आमच्याच घरातलं कोणीतरी हवं होतं मग. तर त्यांचे भाऊ वगैरे पण होते, पण त्यांचा स्वतःचा जॉब चांगला आहे त्यामुळे ते सोडायला तयार नाही. किंवा त्यांचं घर आणि आमच्या शॉपची जागा ही खूप लांब होती. राहता राहिली मी. तर माझी बहीण त्यावेळी माझ्यासोबत राहायला होती. मग मी हा विडा उचलला आणि मी ते सुरू केलं शॉप. मला शॉपचा झिरो अनुभव होता त्यावेळेस. मी स्वतः अकाउंट सेक्शनमध्ये खूप वर्ष काम केलेलं आहे. कॉमर्स बॅकग्राऊंडची बाई आहे. मला आर्टची आवड आहे, पण आर्टमध्ये शिक्षण नाही माझं. पण सेल्समध्ये सुद्धा माझं काही प्रोफेशन नव्हतं, तरीही मी ते शिवधनुष्यच म्हणायला लागेल, मी पेललं आणि बरीच वर्ष मी ते रन करत होते शॉप. अगदी सक्सेसफुली चालू होतं, खूप छान रिस्पॉन्स होते लोकांचे, पुण्यातच होतं. आणि दुर्दैवाने अशा गोष्टी नंतर घडल्या की सांगू नाही शकत, इतके प्रॉब्लेम्स आले. पहिला तर प्रॉब्लेम आला, ज्या ठिकाणी शॉप होतं, रेंटल शॉप होतं अर्थात ते, त्या ठिकाणाहून ओव्हरब्रिज जाणार होता. ओव्हरब्रिजचा सगळा आराखडा तिथं निघाल्यावर जवळजवळ 2 वर्ष ती जागा ब्लॉक होणार होती. कोणीही तिथं येऊ शकणार नाही, कारण तिथे मोठे मोठे खाली खड्डे खणले जाणार होते आणि मग तो ब्रिज उभारला जाणार होता. खूप मोठा प्रोजेक्ट होता, त्यामुळे पहिले ती शॉपची जागा सोडावी लागणार होती. मग ती सोडून आम्ही दुसरी जागा बघितली, तिथे आम्ही सेटअप लावला. नंतर जवळजवळ 3 महिने, 3-4 महिनेच गेले असतील. तो सेटअप लावल्यानंतर त्या बिल्डिंगला नोटीस आली की ती अनधिकृत बिल्डिंग आहे. सांगा आता यात दोष कोणाचा? मग ठीक आहे, तेही झालं, तरी पण आम्ही जिद्द सोडली नव्हती की नाही अजून कुठेतरी सेटअप लावू आपण. या सगळ्यात खूप पैसा वाया जातो सगळ्यांनो. जसं की तुम्हाला माहिती आहे, शॉप उभं करण्यासाठी तुम्हाला डिपॉझिट द्यावं लागतं. डिपॉझिट शॉपचे खूप असतात, लाखा लाखामध्ये डिपॉझिट, रेंट ॲग्रीमेंट, त्याच्यानंतर ब्रोकरेज त्यांचं जे मधलं द्यायचं असतं ते, दर महिन्याचं भाडं, अशी भरभक्कम रक्कम आपल्याला शॉपमधनं काढावी लागते, छोट्या शॉप असतील तरी पण. तर ह्या सगळ्या गोष्टीशिवाय त्या शॉपमध्ये काम करणारे जे काही तुम्ही कामगार ठेवले असतील त्यांचे पगार, हे सगळं देऊन आपल्या हातात काय राहतं? आणि 2-3 वेळा हे सेटअप आम्ही बदलले, हातात होती नव्हती ती सगळी जमापुंजी आमची संपली. आणि त्यात 2 मोठे फटके बसले. पहिला आला कोरोना, हे घरी बसले, दुकानं सगळीच बंद झाली, जसं की लॉकडाऊन होतं, पुण्यात भयानक होतं कोरोना त्यावेळी. दुसरा फटका बसला, माझ्या सासूबाई आणि माझ्या जाऊबाई दोघीजणी त्या काळात एक्सपायर झाल्या पाठोपाठ एका महिन्याने. त्याच्यामुळे सगळ्याच बाजूने आम्ही अडकल्यासारखं झालो, कुठेच काही हातपाय हलवता येईना. मग शेवटी शॉपचा विषय जो होता तो बारगळला आणि ते घर सोडलं. शॉपचं जे सामान ज्या होलसेलरकडनं घेतलं होतं, नशीब तो ते सगळं परत घ्यायला तयार झाला. थोडंफार नुकसान झालं, नाही असं नाही, थोडंफार नुकसान झालं, थोडं आम्ही ऑनलाईन विकलं, पण झालं तो सगळं करून सेटल झालं. पण यातनं एक गोष्ट झाली, मी ज्वेलरीच्या व्यवसायाकडे वळले. आत्ता जो काही ज्वेलरीचा व्यवसाय मी करते त्याचा पायाभरणी ही तिथं केलेली होती, कारण तिथून मला ती एक गोडी लागली होती. तेव्हा मी dream catcher, fabric jewellery, terracotta jewellery, त्याच्यानंतर सिल्क थ्रेड अशामध्ये मी ज्वेलरी बनवायची. पण तो तिकडचा जो क्लास होता जिथे आमचं शॉप होतं तो क्लास पण असा होता की ती सगळी ज्वेलरी तो घ्यायचा. जेव्हा आम्ही ते घर सोडून आम्ही आत्ता जिथे राहतोय तो आउट ऑफ पुणे आहे प्रॉपर. तर इथे किंवा या भागात जो क्लास आहे हा middle class, lower middle class आहे, तिथे या सगळ्या ज्वेलरी नाही जात सगळ्यांना. टेराकोटा क्लेमधली ज्वेलरी, फॅब्रिक, बांबूची ज्वेलरी घालणारा क्लास वेगळा आहे. तर मग मी या क्षेत्राकडे वळले की मी नथी बनवायला शिकले. तुम्हाला प्रवाहात पोहत जायचं असेल तर एका ठिकाणी थांबून नाही चालत, तुम्हाला पुढे पुढे जावं लागतं. तर मला थोडंसं स्किल माहिती होतं ज्वेलरीचं, मी हे करायला शिकले. पण हे पण शिकणं ऑनलाईन अवघड खूपच होतं, सोपं अजिबात नव्हतं. तरी पण मी हे शिकले आणि ह्याला खूपच छान रिस्पॉन्स मिळतो आहे. तर अशा प्रकारे माझ्या शॉपची गोष्ट होती ती तुमच्याही शेअर केली. शॉपचं नाव होतं आर्ट अँड क्राफ्ट. आणि अजून एक सख्यानो, जर तुम्ही नवीन व्यवसाय चालू करत असाल तर खरंच ओपनिंग हा जो प्रकार आहे तो नका करू. मी खूप वाईट अनुभव ओपनिंगचे घेतले आहेत. नातेवाईक, मित्रमंडळी सगळे येतात, खाऊन पिऊन जातात, पण कोणाच्याच मनात पॉझिटिव्हिटी अजिबातच नसते. एखाद दुसरा हाताच्या बोटावर मोजण्याइतका सापडतो की बाबा छान झालं हा तुमचं, काहीतरी पुढे चांगलं झालं. सल्ले देण्यापासून सुरुवात होते पहिली, हेच कशाला, ह्याच्यापेक्षा तिथं घेतलं असतं तर, हे दुकान नकोच होतं, काय गरज आहे, पुरत नाही का एकाच्या पगारात, इथपर्यंत पण लोक बोलतात. आणि या निगेटिव्हिटीचा आपल्या शॉपवर, दुकानावर, धंद्यावर परिणाम होतो. त्यामुळे नका बोलू कोणाला. हवं तर तुमची एक इच्छा म्हणून ब्राह्मणाला बोलवा, कलश ठेवा, पूजा करा, दुसऱ्या दिवशी सामान भरा आणि चालू करा. ओपन असा बोर्ड लावा, झालं. त्या दिवसापासून तुमचं दुकान चालू. पण मित्रमंडळी, नातेवाईक हे त्याच्यापैकी खूपशी लोक आता झालीत ना निगेटिव्ह झालेली आहेत, त्यांना दुसऱ्याचं भलं बघवतच नाही. त्यामुळे बबल नका करू. जेव्हा सक्सेस व्हाल सगळ्यांना आपोआप कळणार आहे सक्सेसफुल आहे बरं का ही महिला किंवा, पण त्याच्या आधीच असे बुडबुडे करण्यात, बबल करण्यात काही अर्थ नाही. आम्ही या सगळ्यातनं गेलो, खूप फटके खाल्लेत, आणि आत्ता हळूहळू शहाणे झाले म्हणायला हरकत नाही, होते अजूनही. तर संकोच सोडा, लोक काय म्हणतील त्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं ह्याचा विचार करा आणि चालू करा. तर शॉप काढायचं असेल तर पहिले शॉप ॲक्ट लागतं तुम्हाला, तर त्याच्यासाठी अप्लाय करा. तुम्हाला शॉप ॲक्टचा नमुना मी देते. मुंबई अधिनियमनुसार शॉप ॲक्ट काढावं लागतं जेव्हा तुमचं शॉप आहे. कोणीही कधी इन्स्पेक्शनला येऊ शकतं, तर ते काढून घ्या. दुसरा मुद्दा, तुम्ही जर केटरिंग व्यवसायात असाल तर FSSAIचं सर्टिफिकेट असतं, तर ते काढून घ्या, ते लागतं. तर तुमच्या व्यवसायासाठी ज्या काही गोष्टी आहेत, टॅक्सेस कुठले भरावे लागतात, ओनर कोण आहे, या सगळ्या गोष्टी क्लिअर कट पेपरवर्क तुमच्याकडे हवं. कोणीही कधी आलं तरी प्रॉब्लेम येता कामा नये. IT return भरा, तुमचा वेगळा, शॉपचा वेगळा किंवा व्यवसायाचा वेगळा. अशा प्रकारे मला जितकी माहिती होती शॉप संदर्भात त्यात मी सांगितलेली आहे. जेव्हा तुमचा उद्योग मोठा होतो तेव्हा GST भरावा लागतो, अगदी 3%, 8%, 5%, 28% फर्निचरवर वगैरे. तर अशा प्रकारे GST आहे. तुमच्या व्यवसायाचा GST काय आहे आणि त्याचं कितीपर्यंत लिमिट आहे, लोअर लिमिट, एक्सेस लिमिट आहे, ते बघून माहिती घ्या आणि मग पुढे प्रोसेस करा, टॅक्स बुडवू नका. तर अशा प्रकारे मला जेवढं माहिती होतं मी सांगितलं. मला अजून काही माहिती हवी असेल तर नक्की विचारा. आणि तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.